राष्ट्रपती भवनात उद्या होणाऱ्या नरेंद्र मोदी आणि मंत्रिमंडळाच्या शपथविधी सोहळ्याच्या तयारीला वेग. दिल्लीत सुरक्षा व्यवस्था वाढवली. उद्याच्या शपथविधीसाठी शेजारी राष्ट्र आणि हिंद महासागर क्षेत्रातले राष्ट्रप्रमुख उपस्थित राहणार. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांचं दिल्लीत आगमन. लोकसभा निवडणुकीतल्या अपयशाची मरगळ दूर करून विधानसभेत यश मिळवण्यासाठी झटून कामाला लागण्याचं देवेंद्र फडणवीस यांचं भाजपा पदाधिकाऱ्यांना आवाहन. काँग्रेस नेते राहुल गांधी यांना लोकसभेत विरोधी पक्षनेतेपद स्वीकारण्याची काँग्रेस कार्यकारिणी समितीची एकमुखानं विनंती. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीसाठी प्रक्रिया निवडणूक आयोगाकडून सुरू. राजकीय पक्षांकडून निवडणूक चिन्हांकरता अर्जांची मागणी. वैद्यकीय प्रवेश परीक्षा नीटमध्ये पेपरफुटी किंवा घोटाळा झाला नाही, एन टी एचं स्पष्टीकरण. विद्यार्थ्यांच्या तक्रारींची दखल घेण्यासाठी समिती स्थापन. माध्यम जगतातलं प्रख्यात व्यक्तिमत्व पद्मविभूषण रामोजी राव यांचं तेलंगणातल्या हैदराबाद इथे आज निधन. आणि राज्यात पुढचे पाच दिवस कोकण विभागातल्या जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा.